नमस्कार, मी आजा उभे म्हणजे तुमचा लाडका आजा. काय बोलतो आजामध्ये आपलं स्वागत आहे. तर आजा बोलतो, राजकारणात कधी काय होईल याचा काही नेम नाही. या अगोदर पक्षातील आमदार फुटत होते, यानंतर पक्ष फुटायला लागले आणि आता तर थेट घरे फुटायला लागले आहेत. घरातील राजकारण हे महाराष्ट्राला काही नवीन नाही. या अगोदर 1999 मध्ये sharad pawar यांनी काँग्रेसची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली होती. तर 2006 मध्ये राज ठाकरे यांनी शिवसेनेची साथ सोडत मनसेची स्थापना केली. एवढ्यापर्यंत सगळं ठीक होतं, पण यानंतर हे राजकारण हळूहळू घरात शिरायला लागले आणि घरं फुटायला लागली. भाजपचे ज्येष्ठ नेते स्वर्गवासी gopinath munde यांची साथ सोडत पुतण्या धनंजय मुंडे यांनी 2013 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काका जयदत्त क्षीरसागर यांची साथ सोडत पुतणे संदीप क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. एवढेच नाही तर धनंजय मुंडे आणि संदीप क्षीरसागर यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजय देखील मिळवला. धनंजय मुंडे हे परळी मतदारसंघातून निवडून आले, तर संदीप क्षीरसागर हे बीड मतदारसंघातून निवडून आले होते. यानंतर आता महाराष्ट्राच्या राजकारणात आणखीन एका काकाला धक्का बसण्याची शक्यता आहे. माढ्याचे आमदार बबन शिंदे यांच्या पुतण्याने शरद पवारांची काही दिवसांपूर्वी भेट घेतली होती. धनराज शिंदे हे शरद पवारांच्या पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. आमदार बबन शिंदे यांना शरद पवारांचे राष्ट्रवादी विरोध करत असताना दुसरीकडे बबन शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. आमदार बबन शिंदे यांना आपल्या मुलाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवत आहे, पण आता थेट पुतण्यानेच काकाला आव्हान देण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे आता माढा मतदारसंघात काका विरुद्ध पुतणे यांच्यात सामना पाहायला मिळू शकतो. त्यामुळे आता sharad pawar धनराज शिंदे यांना तिकीट देणार का, आणि दिल्यास काका बबन शिंदे आणि पुतणे धनराज शिंदे यांच्यात कोण बाजी मारणार हे पाहणे महत्वाचे असणार आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.